काळासाठी बंद असलेल्या चित्रपटगृहांसाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्यभरात गुरुवारपासून चित्रपटगृह सुरू करण्यात येणार आहेत. राज्य सरकारने याबाबतची घोषणा केली आहे. पन्नास टक्के आसन क्षमतेनं चित्रपटगृह सुरू करण्यासाठी सरकारने आता परवानगी दिली आहे. त्यामुळे नागरिकांना आता चित्रपटगृहांमध्ये जाऊन चित्रपटांचा आनंद घेता येणार आहे. कोरोना प्रतिबंधित क्षेत्राबाहेर असलेल्या सगळ्या चित्रपटगृहांना आणि नाट्यगृहांना आणि त्यासोबतच multplex ना ही संमती देण्यात आली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय ठाकरे सरकारनं घेतलाय. दरम्यान मार्गदर्शक तत्वांचं काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचना यावेळी सरकारकडून देण्यात आल्या. कोरोना प्रतिबंधित क्षेत्र अर्थात कंटेनमेंट झोन वगळता स्विमिंग पूल उघडण्यासाठी संमती देण्यात आली आहे. राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती सर्व नियमांचं पालन करावं तसंच सॅनिटायझेशन करावं या सूचना देण्यात आल्या. चित्रपटगृह, multplex, नाट्यगृह तसंच स्विमिंग पूल या पाठोपाठ योगा इन्स्टिट्यूट आणि इनडोअर गेम्स या सेवांना देखील आता परवानगी देण्यात आली आहे. मात्र या सर्व सेवा सुरू करण्यापूर्वी कोरोना संदर्भातल्या सर्व नियमांचं पालन करणं बंधनकारक असणार आहे. राज्य पूर्वपदावर आणण्याच्या संदर्भात प्रयत्न सुरू असल्याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत मुंबईसह राज्य पूर्वपदावर आणण्याच्या संदर्भात प्रयत्न सुरू असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय. राज्य पूर्वपदावर आणण्याचे प्रयत्न सुरू असून लोकल सुरू करण्याच्या संदर्भात केंद्राला चार पत्र दिल्याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. राज्य सरकार लोकल सुरू करणार असून पोलीस आणि विविध यंत्रणांच्या संबंधित घटकांशी चर्चा सुरू आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी दिली. दिवाळीनंतर मंदिरं खुली करण्याच्या संदर्भात निर्णय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे घेण्यासाठी सकारात्मक आहेत अशी माहिती कॅबिनेट मंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. मंदिरं सुरू करण्याच्या संदर्भात सकारात्मक असून दिवाळी सणाच्या नंतर ही मंदिरं सुरू करण्यात येतील असं सुद्धा ते म्हणाले. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने येत्या सात नोव्हेंबरमध्ये थेट मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्यात येणार आहे. तर दुसऱ्या बाजूला सात तारखेला पंढरपूर पायी दिंडी काढण्यात येईल. सात तारखेला मुख्यमंत्री यांच्या घरावर मशाल मोर्चा तर दिंडी थेट मंत्रालयावर घेऊन जाणार असल्याचं समन्वयक रमेश केरे पाटील यांनी जाहीर केलंय. मराठा आरक्षणासाठी पहिली मागणी असली पाहिजे ती म्हणजे अशोक चव्हाणांना समितीतून बाहेर काढण्याची, असं ट्विट निलेश राणे यांनी केलंय. अशोक चव्हाण यांना काही कळत नाही असं मी माझ्या अनुभवातून सांगतो असं सुद्धा निलेश राणे म्हणाले आहेत. उद्धव ठाकरेंप्रमाणे अशोक चव्हाण यांना सुद्धा सगळं आयतं मिळालंय म्हणून विषय समजत नाहीत. या पदावर हुशार आणि आक्रमक व्यक्तीची गरज आहे असं निलेश राणेंनी ट्विट केलंय. निलेश राणे यांनी ट्विटरच्या माध्यमातून अशोक चव्हाणांवरती निशाणा साधलाय.
भाजप शासित राज्यांमधील महिला आणि दलितांवर वाढत्या अत्याचाराच्या विरोधात चैत्यभूमी दादर इथे काँग्रेसनं धरणे आंदोलन सुरू केलंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष एकनाथ गायकवाड, ऊर्जामंत्री नितीन राऊत, आमदार भाई जगताप यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बॉलिवूडची अभिनेत्री कंगना रानौत आणि शिवसेना खासदार संजय राऊत यांच्यातील वाद अद्याप सुद्धा काही संपलेला नाही. प्रसार माध्यमं तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून दोघे सुद्धा एकमेकांवरती टीका करत असतात. आरोप प्रत्यारोपांची ही मालिका अद्यापही सुरू असून आता कंगनाने संजय राऊत यांच्या ट्विटरवर प्रतिक्रिया देताना लांडग्यांचा कळप असा उल्लेख केलाय आणि त्यामुळे पुन्हा एकदा संजय राऊत आणि कंगना रानौत यांच्यामध्ये वाद सुरू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रात पंतप्रधान किसान सन्मान योजनेची तब्बल सव्वा दोन लाख अपात्र लाभार्थींनी कळत नकळतपणे अर्थसहाय्य लाभ घेतल्याची धक्कादायक बाब आता समोर आली आहे. राज्यभरामधले करदाते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अशा पद्धतीने तब्बल दोनशे पाच कोटी जमा झाले आहेत. या सर्व रकमेची जिल्हा प्रशासनातर्फे वसुली सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदींनी देशभरातील शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपये आर्थिक आर्थिक मदत जाहीर केली होती, पण या योजनेसाठी खरं तर करदाते शेतकरी अपात्र होते. राज्यामध्ये आठ हजार सातशे अठ्ठावीस जणांनी कोरोनावरती मात केली आहे, तर पाच हजार पाचशे पाच नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. दिवसभरात एकशे पंचवीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. राज्यामध्ये कोरोना रुग्णांचं बरं होण्याचं प्रमाण नव्वद पूर्णांक अडुसष्ट टक्क्यांवर पोहोचलंय. पुण्यामध्ये कोरोनाच्या तीनशे अठ्ठावीस नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर तीनशे सोळा जणांनी कोरोनावर मात केली. सध्या पुण्यामध्ये ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या ही पाच हजार त्रेपन्न वरती पोहोचली आहे. शौचाला गेलेल्या महिलेवर अज्ञात व्यक्तीने प्राणघातक हल्ला करत विनयभंग करत डोळे निकामी केल्याची धक्कादायक घटना शिरूर तालुक्यामध्ये उघडकीस आली आहे. या क्रूर कृत्यामुळे परिसरामध्ये मोठी दहशत पसरली आहे. या हल्ल्यामध्ये महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान अज्ञात हल्लेखोराच्या विरोधात सध्या पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वसईमध्ये ऑनर किलिंगचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अठरा वर्षीय तरुणीचे एका मुलासोबत प्रेमसंबंध असल्याच्या रागामधून तरुणीच्याच आई वडील आणि भावाने वसईतील सुरूच्या बागेतल्या झुडपामध्ये ओढणीने गळा आवळून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवानं ही तरुणी गळा आवळत असताना बेशुद्ध झाल्यामुळे तिचा जीव बचावलाय. दरम्यान या प्रकरणी वसई पोलिसांनी तिन्ही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय आणि त्यांना अटक केली आहे.
नाशिक शहरामध्ये चोरी, घरफोडी आणि चेन स्नॅचिंगच्या घटनेमध्ये आता वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. सणासुदीच्या तोंडावरती सराफा बाजार हा चोरट्यांचा अड्डा झालाय. गेल्या चोवीस तासामध्ये तीन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्यात. दिवसेंदिवस शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनामध्ये सुद्धा वाढ होताना दिसतंय. त्यामुळे महिला वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या चोऱ्या रोखण्यासाठी पोलीस आणि व्यावसायिकांमध्ये बैठक पार पडली. I P L सट्टा प्रकरणी सट्टेबाजांच्या म्होरक्याला गजाआड करण्यामध्ये औरंगाबाद पोलिसांच्या गुन्हे शाखेला यश आलंय. मनोज दगडा असं अटक करण्यात आलेल्या सट्टेबाजाचं नाव आहे. मोबाईलद्वारे I P L सामन्यावरती वेगवेगळ्या एजंट मार्फत हा सट्टा लावला जात होता. तसंच मनोज दगडा याने बनावट कागदपत्रांच्या आधारे मोबाईल आणि सिम कार्ड्स खरेदी केले होते. नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये कांदा चोरीच्या वाढत्या घटनांमुळे शेतकरी त्रस्त झालेले असताना आता काही समाजकंटक हे पिकांना आगी लावत असल्याच्या घटना सुद्धा समोर येत आहेत. नांदगावच्या तळवाडे इथे पिकांना आग लावल्याची घटना घडली आहे. ज्ञानेश्वर घुगे या शेतकऱ्याने मक्याची कणसं काढून खळ्यामध्ये ठेवलेली असताना अज्ञात समाजकंटकाने त्याला आग लावली आणि ते पसार झाले. या आगीमध्ये मका जळून खाक झाल्यामुळे घुगे यांचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. उस्मानाबादमध्ये अंधश्रद्धेतून अघोरी कृत्य करण्यात येत होतं. एका आजारी व्यक्तीला बरं करण्यासाठी पूजा मांडण्यात आली होती. तसंच जुन्या घरामध्ये मोठा खड्डा सुद्धा खणण्यात आला होता. या ठिकाणाहून पोलिसांनी फावडे, लिंबू, अगरबत्ती यासह वेगवेगळं साहित्य जप्त केलंय. तर तीन आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय. मुंबईतील डबेवाले सध्या आर्थिक संकटामध्ये सापडले आहेत. रेल्वेने मुंबईमध्ये कामाकरता येणाऱ्यांची संख्या अद्यापही खूप कमी असल्यामुळे तसंच मुंबईतील खासगी कार्यालय बंद असल्यामुळे हे डबेवाले आता अडचणीत सापडले आहेत. अशीच परिस्थिती राहिली तर डबे वाटपाचं काम सोडून मिळेल ते काम करावं लागेल अशी व्यथा डबेवाल्यांनी व्यक्त केली आहे. दौंड रेल्वे स्थानकावर डिझेलच्या टाक्यांमधून हजारो लिटर डिझेल रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वाया गेलंय. ही घटना तीन दिवसांपूर्वी घडली होती, मात्र अधिकाऱ्यांकडून ही घटना दडपण्याचा प्रयत्न केला गेला. आता या प्रकरणाचा एक व्हिडिओ हाती येतोय. चंद्रपूरमध्ये जंगलव्याप्त क्षेत्राच्या कडेला असलेल्या गावांमध्ये शेत शिवारामध्ये जंगली प्राण्यांचा मोठ्या संख्येत वावर आहे. शेकडो एकरावरील पिकं ही वन्यजीव फस्त करत असतात. वन्यजीवांनी केलेल्या नुकसानीमुळे संतापलेल्या धान उत्पादक शेतकऱ्याने आपलं धान पीक जाळून टाकलं. चंद्रपुरातील सावरी बीड यामधल्या शेतामध्ये ही घटना घडली आहे.
नवी मुंबईच्या पारसिक हिल डोंगर रांगांच्या भागामध्ये पर्यटन स्थळ उभारण्याचा निर्णय आता घेण्यात आलाय. नवी मुंबई शहराच्या हिरव्या पट्ट्यातील या डोंगर रांगामध्ये अनेक धबधबे सुद्धा आहेत. मात्र त्यांचा विकास न झाल्यामुळे पर्यटकांना पावसाळ्यात या ठिकाणी जायला बंदी असते. मात्र आता या धबधब्यांचा मनसोक्त आनंद नवी मुंबईकरांना घेता यावा यासाठी महानगरपालिका आणि वन विभागाने गवळीदेव पर्यटन स्थळाचा विकास करण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. यासाठी चार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे अशी माहिती आयुक्त अभिजित बांगर यांनी दिली आहे. यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येतोय. पाहत रहा न्यूज एटीन लोकमत. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता पाहूयात उर्वरित Batmya. तीन राफेल लढाऊ विमानांची दुसरी तुकडी बुधवारी भारतामध्ये दाखल झाली आहे. गुजरातमधील जामनगर एअरबेसवरती ही विमानं उतरली आहेत. यापूर्वी पंजाबमधील अंबालामध्ये पाच राफेल विमानांची पहिली बॅच दाखल झाली होती. भारताने फ्रान्सकडून एकूण छत्तीस राफेल विमानं खरेदी केली आहेत. ती टप्प्याटप्प्याने भारतामध्ये दाखल होत आहेत. आतापर्यंत एकूण आठ विमानं भारतामध्ये पोहोचली आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला कडक शब्दामध्ये इशारा दिलाय. पाकव्याप्त काश्मीर हा भारताचाच भाग आहे हे पाकिस्तानने मुळीच विसरू नये. पूर्वीही पाकव्याप्त काश्मीर हा भारताचाच भाग होता, आताही आहे आणि यापुढे सुद्धा असेल असं राजनाथ सिंह म्हणाले आहेत. बिहारच्या मुझफ्फरपूर या ठिकाणी झालेल्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. अहमदाबादमध्ये झालेल्या भीषण स्फोटाची दृश्य आता समोर आली आहेत. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये ही सगळी दृश्य कैद झाली आहेत. अहमदाबादमध्ये एका केमिकल कंपनीमध्ये बॉयलरचा मोठा स्फोट झाला. यामुळे कपड्यांचं गोदाम आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. पश्चिम बंगाल, राजस्थान आणि महाराष्ट्रानंतर आता केरळ राज्याने सुद्धा सीबीआयला राज्यामध्ये सामान्य परवानगीला स्थगिती दिली आहे. त्यामुळे राज्यात चौकशी करायची झाल्यास सीबीआयला केरळ सरकारची परवानगी घ्यावी लागणार आहे. सीबीआयला रोखणारं केरळ हे चौथं बिगर भाजपा सरकार असलेलं राज्य ठरलंय. राजधानी दिल्लीमध्ये केवळ हवेचं प्रदूषण आणि कोरोनाच नाही तर आणखी एक मोठं संकट चालून येत आहे. हवेसोबतच आता मोठ्या प्रमाणात पाण्या पाण्यामध्ये सुद्धा प्रदूषण होत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमुळे दिल्लीवासियांच्या काळजामध्ये धस्स होणार आहे. यमुना नदीवरती संपूर्ण पाण्यावर फेसाचे तरंग उठल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज एटीन लोकमत.